हॅलो.
हां, बोला ताई.
श्री स्वामी समर्थ ताई.
हो, श्री स्वामी समर्थ. बोला ताई.
हा, मी घाटकोपरमधून बोलते. नाव नाही सांगत ताई.
हां, बोला ना ताई.
हा, मी आता अनुष्ठान लावलं होतं एकवीस दिवसासाठी.
हं, हं.
काल माझं पूर्ण झालं.
अरे वाह!
हा, आणि एक आता सार अमृत, स्वामी सार अमृत काल पूर्ण झालं.
हं, हं, हं.
तर मी काल विचार केलेला मठात करंजीचा नैवेद्य घेऊन जायचा, पण हा पण दुपारी ज्यावेळेस दर्शनाला गेलो तर खूप लाईन आणि खूप गर्दी होती.
हां. अच्छा, अच्छा. हां.
म्हटलं काय माझा प्रसाद काय मला स्वामींपर्यंत पोहोचवता येणार नाही.
हां, हां.
आणि काल शेवटचा दिवस होता पारायणाचा आणि घरात पण नैवेद्य दाखवायचा होता, पुस्तक वाचायचं होतं, घरातल्या लोकांना जेवायला द्यायचं.
हां, हां, हां. हो, हो, हो. बरोबर. हां.
त्यामुळे म्हटलं कधी जाऊ.
बरोबर.
मग काल बनवल्या थोड्याशा करंज्या मी आणि नैवेद्य दाखवला त्यांना मी संपूर्ण.
हां. अच्छा. अरे वाह!
हा, आणि मग मिस्टरांनी दुपारी जेवले नव्हते, तब्येत बरी नव्हती.
हां.
मी मला बोलले जेवायला दे लवकर, झाला असेल मला तर.
हं. हं.
म्हटलं थांबा जरा, आता महाराजांना मला नैवेद्य दाखवायचा. तुम्ही मी सांगितलं मला शेवटचा दिवस आहे, पुस्तक वाचायचं आहे, तरी तुम्ही म्हटलं घाई करता एवढी.
हां. हां. हां, हां.
तर मी हा मग जरा थोडी चिडले. मग मी महाराजांना लादी पुसून घेतली थोडी अर्धी आणि पाटावर म ठेवलेलं ते तसं पाट उचलून ठेवला, नैवेद्य दाखवला त्यांना.
हां. हां.
म्हटलं आता काय असेल ते गोड मानून घ्या, तुमचं लेकरू म्हटलं चिडचिड लय करतंय, त्याला पण खायला घालू द्या म्हटलं आता तो.
<laughs> <laughs>
हा, आणि मग एक करंजी दिली आणि त्यांना जेवाय दिलं. नऊ करंज्या महाराजांना ठेवल्या. म्हणजे नऊ करंजी शुभ अंक आहे ना त्यांचा महाराजांचा.
हां, हां.
आणि काल व्यवस्थित झालं. आणि आज करंज्या केल्यात मी आता परत संध्याकाळी.
हां. हं.
आणि एक आमच्या इथे मठ आहे, तिथे घेऊन गेले मठात.
हं. हां, हां.
आणि एक मी म्हटलं दादा मी थांबणार आहे थोडा वेळ, माझा नैवेद्य आहे तो आरतीच्या वेळेस तुम्ही दाखवा.
हां, हां. हां.
पण असं ध्यानी मनी काहीच नव्हतं. आणि नैवेद्य दाखवला त्यांनी आरतीच्या अगोदर आणि मला बोलले आरतीला उभ्या राहा तुम्ही ताई, तुमच्या तुम्ही नैवेद्य आणलं ना, तुम्ही पूर्ण आरती त्यांनी मला दिली करायला.
हं, हं. हां, हां. हां. हां, हां.
आणि नंतर प्रसादही त्यांनी द्यायला दिला मला.
हां, हां, हां. हां, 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 हां.
हां, आणि होळीच्या दिवशी पण मी प्रसाद पुरणपोळीचा घेऊन गेले.
हां.
माझं पारायण चालूच होतं ना, मग मी म्हटलं पटकन जाऊन येऊया आरतीच्या अगोदर.
हं. हां, हां, हां.
तेव्हा पण ते दादा बोलले की तुमचा टिफिन ठेवून जा, मी आरतीच्या वेळेस तुमचा नैवेद्य दाखवेन.
हां, हां. हं, हं.
हो. आणि एवढी आता ही प्रचिती येते ना की चपातीवरती असे पावले येतात सारखे उमटत राहतात.
<chuckles> अरे वाह!
आणि हो, दोन हजार बावीस मध्ये पाऊल आलेले आहेत आणि ते फोटो काढून ठेवलेला आहे आणि रोज अशी येतच राहतात.
हं.
कधी असं ते हे आपला त्रिशूळ हे ते असं चालूच असतं म्हटलं.
हं. हं.
आणि ड्रेस पण असं खूप तयार होतं.
हां, हां. हां.
खूप म्हणजे खूप अनुभव येतात एवढे. आणि मी जी एवढी कामं जे असं मनात हे करते ते पण माझ्या मिस्टरांना गेल्या वर्षी किडनीचा प्रॉब्लेम होता, दोन्ही किडन्या फेल झालेल्या, डायलिसिसवर गेले होते ते.
हां. हं. ओह!
हां, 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 हां.
आणि त्याच्यातून महाराजांनी एकदम आता नॉर्मल केलं. म्हणजे इंग्लिशच्या दवा त्यांनी दोन तीन महिन्यात कमी बंद केल्या महाराजांनी.
हां.
आणि आता फक्त एकच गोळी पावडर आयुर्वेदिक आणि एक गोळी फक्त, बाकी संपूर्ण गोळ्या बंद केल्या त्यांनी.
हां, हां, हां.
आणि जूनला मी ठरवलेलं, म्हणजे त्यांना आजार त्रास झाला तेव्हा मी मग जानेवारी फेब्रुवारीत गेल्या वर्षी बोलले की नव शंभर टक्के नॉर्मल झाले तर मी तुमच्या दर्शनाला येईन.
हं. हां. हां, हां, हां.
जूनमध्ये काही मेमध्ये नव्याण्णव टक्के शहाण्णव टक्के रिपोर्ट नॉर्मल आले.
ओह!
हो, मग मी जूनमध्ये दर्शनाला आम्ही गेलो आणि जूनमध्ये दर्शनाला जायचं त्या दिवशी अंगारकीच होती. मग आमचं तिकीट महाडपासून बुक झालेलं आमचं काही.
हं. हां, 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 हां.
आम्ही पाचगणीत बसलो पण मूड आमचं तिकीट महाडलाच बुक झालं होतं, तिथून चालू झालं होतं आमचं.
हां, हां, हां.
आणि आम्ही गेलो त्या दिवशी सोमवारी संध्याकाळी मिस्टरांना उलट्या व्हायला चालू झाल्या.
हं. हां, हां.
मंगळवारी सकाळी निघायचं पण मंगळवारी सकाळी जुलाब व्हायला चालू झाले.
हां, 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 हां.
आणि एवढी कंडिशन खराब तरी पण त्यांनी कुडकुड केली नाही. आम्ही चपाती भाजी करून घेतली, चपात्या राहिल्या घरीच आणि भाजी आम्ही फक्त घेऊन गेलो.
हं. हं.
म्हणजे जिथं खायला थांबलो तेव्हा मला कळलं की तिथं फक्त चपात्याच आहेत.
हां, हां, हां.
आणि मिस्टरांसाठी लिंबू पाणी करून घेऊन गेले.
हं.
पण त्यांनी एवढं ना की काही खाल्लं नाही रस्त्यात, फ्रूट भेटले नाही, काही नाही.
हां, हां. हं.
बोलले मला नको, परत ते तिखट खाल्लं की परत त्रास होणार काय होणार.
हं. हां, हां.
की आम्ही सकाळी घरातून आठ वाजता निघालेलो, सात वाजता अक्कलकोटला पोचलो दर्शनाला तिथं.
हं. ओह! हो.
हो, मग मिस्टरांनी फक्त ते लिंबू पाणी आणि पाण्यावरतीच गेले तिथपर्यंत.
बापरे!
ते बोलले की मग स्वामींचीच इच्छा असेल तशी की तू माझ्यापर्यंत येतोयस की नाही ह्या कंडिशनमध्ये ते बघायचं पण आणि तू हा त्यांनी एवढी हे घेतली.
हं. हो.
पण ते ते मनातनं मला शिव्या घालत होती मिस्टर, नंतर बोलले ते तुला खूप मनातनं शिव्या दिल्या मी, पण तू म्हणली ना चल म्हणून.
<chuckles> <chuckles>
तर एवढं दर्शन पण व्यवस्थित झालं, आरती भेटली गेल्या गेल्या आम्हाला मग संध्याकाळची.
हां.
मग तिथून आम्ही ते ज्यांना बुकिंगला बघितलं तर बुकिंगला त्या बिल्डिंगमध्ये कुठेच आम्हाला भेटलं नाही.
हां, हां.
मग एक काका भेटले, ते बोलले की आपल्या इथं जवळ आहे पाच मिनिटावरती आणि तिथं भेटेल तुम्हाला बुकिंग.
हो, हो. हां.
मग त्यांनीच डॉक्टर पण दाखवला आम्हाला आणि त्यांच्या रूमवर बुक पण बुकिंग पण केलं, डॉक्टर दाखवला, औषधं घेतली आम्ही डॉक्टरांकडून, तिथेच त्यांनी खाली डॉक्टरांकडे त्यांची फाईल दाखवली त्यांनी त्यांना डॉक्टरांना.
हं. हं. हं.
ते किडनीचा प्रॉब्लेम तर सहसा औषधं देत नाहीत ना डॉक्टर कुठली.
हां. हो, हो.
हा, मग त्यांनी ती फाईल दाखवली आणि मग तिथेच औषधं त्यांनी म्हणजे जास्त हे दिली नाही, हार्ड दिली नाही, नॉर्मल दिली की इकडून व्यवस्थित आपले घरी जावे म्हणून.
हं, हं. हां.
आणि मग तिथून आम्ही प्रसादाला लाईन लावली, प्रसाद घेतला. तर मिस्टर बोलले नाही आता कुठल्याही कंडिशनमध्ये सकाळी रिटर्न त्या गाडीने यायचं.
हं.
तर म्हटलं ठीक आहे, सकाळी काकड आरती आपल्याला भेटेल आणि आपण सात वाजता गाडी इथे उभी राहते, तिथून आपण जाऊया घरी आपल्या.
हं. हं, हं.
चालेल. चार वाजताच उठून पाठी बसले, म्हटलं मी खूप फ्रेश झालो व्यवस्थित, चला आपण काकड आरतीला जाऊया.
हां.
म्हटलं ठीक आहे, चांगलं आनंदाची गोष्ट आहे, महाराजांनी सगळं व्यवस्थित केलं म्हटलं.
हां, हां, हां. केलंय. हां.
हां, आणि आम्ही आरतीला गेलो, आरती घेतली, नाश्ता वगैरे केला आणि तिकडून बोलले ना आता आपण तुळजापूरला जायचं.
हं. हां, हां.
हा, आणि बसनीच वाया वाया ताई सगळं.
ओह!
हा, मग तिथून आम्ही रिक्षानी स्टॉपला आलो, तिथून तुळजापूरला निघालो. तर बोलले हा जाणार म्हणून, नंतर मध्येच बोलले की नाही जात. मग आम्हाला एका स्टॉपला दुसरीकडे उतरवलं त्यांनी.
हं. हं.
तिथून आम्ही तुळजापूरची बस पकडली.
हं, हं.
तिथून तुळजापूरला गेलो, तिथे दर्शन घेतलं, मिस्टरांनी गोळ्या खाऊन नाश्ता केला, परत बोलले नाही आता पंढरपूरला जायचं.
हं. हां.
तिथून वाया वाया परत बस पकडली आणि ते पंढरपूरला आलो.
बापरे!
हा, पंढरपूरला तिकडे दर्शन केलं, तिथे पंढरपूरला दर्शन केलं, परत गोळ्या खाऊन नाश्ता केला आणि बोलले नाही आता नरसोबाच्या वाडीला जायचं आपल्याला.
हं, हं.
आधी तिकडून असं नरसो बारामती गाडी भेटली, मग तिथून आम्ही नरसोबाच्या वाडीला गेलो. तिथं उतरलो, तिथून दुसऱ्या स्टॉपला गाड्या लागतात तिकडे जाणाऱ्या. तिथून आम्ही संध्याकाळी सात साडेसातला नरसोबाच्या वाडीला पोहोचलो.
हां, हां, हां. हां, हां, हां.
हा, आणि मग त्या तिथल्या एका गुरुजींचा नंबर होता आमच्याकडं, त्यांना आम्ही फोन केला. ते बोलले आम्हाला उद्या तुम्ही आम्ही सक सकाळी दहा वाजता भेटा.
हं, हं.
म्हणले ह्या मिस्टरांनी विचारलं आम राहायची सोय कुठं आहे का गुरुजी? नाही बोलले मी एक नंबर देतो तिथं जा.
हं.
मग तिथे आम्हाला रूम भेटला. त्या ताईंनी सांगितलं की आता आरती चालू असेल, आरती पण भेटेल, फेऱ्या असतात चालू, तिथे पाच फेऱ्या मारतात ना आरती चालू असताना.
हं. हो, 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 हो.
हा, आणि मग बोलले प्रसाद पण तुम्हाला तिथं भेटेल, तुम्ही आता लगेच गेला तर.
हां, हां.
आम्ही फ्रेश झालो लगेच तिकडे गेलो, तर आम्हाला आरती भेटली, प्रसाद भेटला व्यवस्थित.
अरे वाह!
हा, मग तिथं त्या दिवशी आम्ही मुक्काम केला.
बघा.
दुसऱ्या दिवशी गुरुवार होता, सकाळची आरती भेटली, तिथे आम्ही एक दोन तास थांबलो त्या.
हां, हां. हां.
आणि मग ते गुरुजी भेटले, गुरुजींना भेटलो आणि मग आम्ही फ्रेश झालो आणि आम्हाला लगेच गाडी भेटली बारामतीला.
हां. म्हणजे सगळं
बारामतीला आलो, तिथं उतरलो की लगेच तिथं गाडी भेटली. तर आम्ही आमच्या घरी संध्याकाळी सात वाजता घरी रिटर्न.
ओह!
एवढा त्यांना त्रास असताना सुद्धा महाराजांनी आम्ही गाड्या पकडत पकडत एवढ्या आमचे चार ठिकाणं, अक्कलकोट ते नरसोबाची वाडी, सकाळी निघालेलो आठ वाजता आम्हाला नरसोबाच्या वाडीत पोहोचवलं ते.
हं.
व्यवस्थित दर्शन, आरती बिरती सगळे व्यवस्थित झाले.
ओह! हम्म, बघा.
हा, दोन हा दोन हजार बावीस
किती भाग्यवान म्हणजे सगळी सोय केली स्वामींनी तुमची.
हा सगळे व्यवस्थित. म्हणजे दोन हजार बावीसला ताई मी माझ्या मुलीने सांगितलं, प्रेम माझं आहे, एक गुजराती मुलगा आहे, वडील नाराज होते तिचे, मग आम्ही तिला इथून घेऊन गावी गेलो.
हां. हं.
हा, आणि मला त्या एका काकानी, सिल्वासाच्या काकानी सांगितलेलं बावीसला स्वामी सप्तशती वाचायला मुलाच्यासाठी सांग घेतो, पण त्याच्या नोकरीचं काही होत नाही व्यवस्थित, फक्त तीच एक नाराजी की त्याचं काही काम होत नाही, मला एवढी परिस्थिती बाकी देता सगळी कामं होतात.
हं. हां. हं.
पण म्हटलं आता तुम्हाला अनुभव शेअर करूया, स्वामी ते पण माझं काम करतील म्हणजे.
हां. करतीलच. नक्कीच, नक्कीच ताई.
हा, तर ती तिने सांगितलं डि डिसेंबरला सांगितलं प्रेम आहे, आम्ही तिला घेऊन गावी गेलो ताई.
हां, मी शेअर करते हां ताई. हं.
आणि मग मी तो अध्याय वाचायला लावला स्वामी सप्तशती, ती पण मला खूप मुश्किलने भेटली.
हां. हां.
त्यात माझा चष्मा गुजरातमध्ये तिथे राहिला होता आणि मी बिना चष्म्याचे लावलं.
अच्छा, अच्छा. अरे बापरे! हं.
मग नऊ दिवसांनी दहाव्या दिवशी सकाळी पाऊल उमटले चपातीवरती, पहिल्याच चपातीवरती.
ओह!
हो, बघा.
तीन चार चपात्यांवरची पावलं उमटत गेली. तर नरगुण पादुक असतात तशी पावलं उमटत गेली.
हां.
मी ताई तुम्हाला फोटो शेअर करेन, पण ते माझ्याकडं व्हॉट्सअपला तुमचा नंबर हे झालेला आहे, मुलीकडून घेतला होता नंबर हा तुमचा सेव्ह करून.
अच्छा, अच्छा, अच्छा. हां, हां.
हा, तर ते मुलगी आली ना तर तिला मी सांगेन व्हॉट्सअपला घ्यायला तुम्हाला, मग फोटो पाठवेन मी तुम्हाला ताई तो पावलांचा.
हो ताई, हो. हो ताई. हां.
हा ठीक आहे ताई, तुम्ही मला वेळ दिला तर मी आता फोन लावलं गेलं, म्हटलं आता ताई दुसऱ्या फोनवरती असतील, म्हटलं आपण उद्या ट्राय करूया.
मी शेअर करते हां ताई.
हा हा ठीक आहे ठीक आहे ताई.
श्री स्वामी समर्थ.
श्री स्वामी समर्थ ताई.